मित्रांनो, या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे. विशेष कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण आपल्याला 7 सप्टेंबर 2025 रविवारच्या दिवशी दिसणार आहे. मित्रांनो, हे पूर्ण चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहण 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 1 वाजून 26 मिनिटांनी संपेल. म्हणजेच रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 1 वाजून 26 मिनिटांनी संपेल. परंतु चंद्रग्रहण 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार असले तरी त्याच्या 9 तास आधीच सुतक सुरू होते. 9 तास आधी सुतक सुरू होते. हे सुतक सुरू होणार आहे 7 तारखेला दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी हे सुतक सुरू होईल, 9 तास आधी. आणि जेव्हा ग्रहण संपेल रात्री 1 वाजून 26 मिनिटांनी, तेव्हाच हे सुतक सुद्धा संपणार आहे. तर या सुतक काळात आणि ग्रहण काळात काही कामं करायचं नाही म्हटलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये, कारण हा काळ अत्यंत अशुभ काळ मानला जातो. मित्रांनो, सुतक काळात आणि ग्रहण काळात काही कामं निषिद्ध आहे. तर जाणून घ्या ही कोणती कामं आहेत जी ग्रहण काळात आणि सुतक काळात करायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, गर्भवती महिलांनी घराबाहेर जाऊ नये. ज्योतिषशास्त्रात ग्रहण गर्भवती महिलांसाठी अशुभ मानले जाते. ज्योतिषीय शास्त्रानुसार गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये किंवा कोणतेही कामं करू नये, अन्यथा त्यांच्या गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यासोबतच भाज्या चिरू नये किंवा कोणताही पदार्थ तळू नये असं म्हटलं जातं. एका जागी बसून देवाचं नामस्मरण करणं हे चांगलं मानलं जातं. दुसरं काम, अन्न शिजवणे आणि खाणं टाळावं. ग्रहण काळात अन्न शिजवणं आणि खाणं टाळलं पाहिजे, कारण त्या काळात शिजवलेलं अन्न हे दूषित होतं असं म्हटलं जातं. तसेच अशा वेळी बनवलेलं अन्न खाल्ल्याने पचनसंस्थेवर नकारात्मक परिणाम होतो, म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी अन्न शिजवून ते खाऊन घ्यावं किंवा ग्रहण संपल्यानंतर स्नान करूनच आपण जेवण करावं अशी मान्यता आहे. तिसरं, तुळशीचे पाने तोडायची नाहीत. ग्रहण काळात तुळशीच्या पानांना स्पर्श करणे देखील अशुभ मानलं जातं. यामुळे जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यावेळी कोणत्याही देवाला स्पर्श करू नका, देवघराला स्पर्श करू नका, तुळशीचे पाने तोडू नका. सुतक काळ सुरू होण्याच्या आधीच तुम्ही तुळशी तोडून पाण्यामध्ये, जेवणामध्ये, धान्यांमध्ये टाकून ठेवावं, कारण यामुळे आपल्या धान्याला, पाण्याला, अन्नाला सुतक काळाचा नकारात्मक प्रभाव स्पर्श करत नाही.
यासोबतच धारदार वस्तू वापरू नका. ग्रहण काळात धारदार वस्तू अजिबात वापरू नयेत. कात्री, चाकू, ब्लेड यासारख्या गोष्टी वापरल्या जात नाही. याच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, असं आपलं ज्योतिषशास्त्र, हिंदू धर्म सांगत असतं. काही लोक या गोष्टी मानतात, काही मानत नाही. ज्यांना मानायचं असतात ते मानतात, ज्यांना मानायचा नाही त्यांनी सोडून द्यावं. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.